तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा आपले स्वागत करतो आपल्या dhanesh editing ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण वेडिंग इन्व्हिटेशन कार्ड म्हणजे मराठी लग्न पत्रिका यावरती करणार आहोत. आणि आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेडिंग इन्व्हिटेशन कार्डची एडिटिंगमध्ये PSD file व सर्व प्रकारचे PNG मटेरियलसुद्धा देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता स्टेप बाय स्टेप फॉलो करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 स्टेपमध्ये म्हणजे 3 भागात पासवर्ड दिसेल, तो पासवर्ड बघा. पासवर्ड बघण्यासाठी व्हिडिओला स्किप नका करू. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा व्हिडिओला आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मग आपण आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे आपल्या PCच्या स्क्रीनवरती. इथं आल्यानंतर भावांनो, सर्वात आधी आपल्याला आपल्या व्हिडिओच्या ज्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे, तिथे तुम्हाला एक मटेरियल नावाची फाईल दिसेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला ही फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि त्या फाईलला जो पासवर्ड असेल तो आपल्याला व्हिडिओमध्ये 3 भागात दिसेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण वॉच करा, पासवर्ड बघा आणि त्या झिप फाईलला अनझिप करा. त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे हे 2 फोल्डर दिसतील. या 2 फोल्डरमध्ये तुम्हाला एक PNGचं फोल्डर आणि एक PSDचं फोल्डर दिसेल. तर PNGचं फोल्डर जर आपण ओपन केलं त्यामुळे तुम्हाला जे आपलं वेडिंग इन्व्हिटेशन कार्डचं बॅकग्राऊंड असेल ते दिसेल वगैरे, गणपतीचा फोटो वगैरे जे काय आपण PNG त्यात ॲड केले ते सर्व काही गोष्टी दिसतील, जे तुम्ही मोबाईलमध्ये पण यूज करू शकता. त्यामुळे तुम्हाला मी PNGमध्ये दिलं आहे. सेकंड फोल्डरमध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला मी एक PSD file दिली, ती फुल्ली एडिटेबल आहे, तुम्ही सर्व काही एडिट करू शकता. तर हे 2 फोल्डर ओपन झाल्यानंतर तुम्हाला ही जी PSD ही आपल्या फोटोशॉपमध्ये आधी घ्यायची आहे, मग आपण पुढचे वर्क स्टार्ट करायचं आहे. तर घेण्यासाठी नॉर्मल तुम्हाला ही डायरेक्टली PSD अशी घ्यावं लागते. ठीक आहे, तर मी ऑलरेडी PSD घेतली फोटोशॉपमध्ये, तुम्हाला मी दाखवतो. तर इथं बघा खाली आपला फोटोशॉप ओपन आहे, याला तुम्ही ओपन केलं तर इथं बघा अशा प्रकारची सर्व PSD आपल्याकडे ओपन आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप लेअर दाखवणार आहे की आपण कसं ॲड केले, त्यामुळे मी लेअरांना हाईड केलं आहे. तर आपण बघू शकता हे सर्व लेयर्स आपण स्टेप बाय स्टेप ॲड केले. तर कशा प्रकारे काय काय ॲड केलं आहे, चला आपण इथं सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. त्यांनी पाहू शकता आपण एक व्हाईट बॅकग्राऊंड घेतलं आहे, याची साईज किती घेतली पण तुम्हाला दाखवतो. इमेजमध्ये घ्यायचं, इमेज साईजमध्ये गेल्यावरती तुम्हाला साईज दिसेल की आपण 8 बाय 10ची एक साईज सिलेक्ट केलेली आहे, इंचेसमध्ये केलेली आहे. त्यामध्ये रेग्युलेशन असतं की आपण 400पर्यंत ठेवलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या अंदाजे ठेवू शकता 300-400पर्यंत. तर ओके केल्यानंतर हे असतं आपलं बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंडला आपल्याला लॉक करून ठेवायचं आहे, जेणेकरून की आपलं बॅकग्राऊंड हे जागेवरतून मूव नको करायला.
त्यानंतर पुढे तुम्ही बघू शकता की आपण घेतली आहे हे बॅकग्राऊंड. तर बॅकग्राऊंड तुम्हाला एकदम सिम्पल दिसत असेल, तर हे बॅकग्राऊंडला आपण थोडंसं अजून फॅन्सी आणि अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी यामध्ये एक पेपर PNG add केलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे असते पेपर PNG. यामध्ये आपल्याला एक पेपरचा लुक दिसतो आणि आपले जे कार्ड असतं ते अजून एक प्रकारे आकर्षक आणि उठून दिसतं. तर या दोघी लेअरना पण आपल्याला अशा प्रकारे लॉक करून घ्यायचे, जेणेकरून आपण जे टेक्स्ट एडिट करू तेव्हा आपलं जे कार्ड असेल बॅकग्राऊंडचं ते आपली जागावरतून दुसऱ्या जागावरती नको जायला. त्या दोघांना जर आपण लॉक केलं तर हे मूव्ह नाही करत, हे तुम्हाला तर आधीपासून माहिती असेल. त्यानंतर आपली सुरुवात होते टेक्स्टपासून. तर बघू शकता प्रत्येक लेअरला एक प्रकारचा नंबर दिसतो. त्यानंतर जे आपण पहिलं टेक्स्ट ओपन केलं, तुम्ही बघू शकता खाली आपले जे वराचं PNG असतं ते आपण ते छान प्रकारे ॲड केलं आहे. एकदम सेंटरमध्ये ॲड केलं आहे, खाली तिथं जागा झाली आपल्या तिथं. त्यानंतर तुम्ही जर वरती थोडंसं पुढच्या लेअरला ओपन केलं तुम्हाला इथं मोराचं ऑप्शन दिसतं. तुम्ही हा मोर पण यूज करू शकता किंवा तुम्हाला दुसरं कुठलं ॲड करायचं करू शकता, पण डिपेंड करतो की तुम्ही कशा प्रकारे कुठे ॲड करता तो, कारण त्याला साईज वगैरे व्यवस्थित सेट करावं लागते. जास्त पुढे घेतलं तर आपला मटेरियलचं मॅटर जे असतं ते माहत नाही. त्यामुळे मी या छोटासा मोर बघा, मोर एवढा असेल पण मी त्याला या ठिकाणी एवढ्या पद्धतीने ॲडजस्ट केलेलं आहे. त्यानंतर सेम याच मोराचा आपण पीस घेतले, ते या साईडला थोडं वेगळ्या पद्धतीने ॲड केलं आहे. हे थोडं आपल्या व्हिडिओला थोडं आपलं कार्डला एकदम युनिक दाखवतो. त्यानंतर थोडं पुढे स्क्रोल केलं की पुढची जर लेअर आपण ओपन करतोय तिथं आपण एक मंगलसूत्राचं PNG add केलं आहे. सध्या तुम्ही पाहू शकता ट्रेंडिंगला प्रत्येक कार्डवरती तुम्हाला एक मंगलसूत्र, बासिंग वगैरे याचे PNG तुम्हाला दिसत असेल, तर त्यानुसार आपण सध्या ट्रेंडला फॉलो करतोय, तर ट्रेंडनुसारच आपण इथं मंगलसूत्र पण ॲड केलं आहे. त्यानंतर पुढे जर स्क्रोल केलं तुम्ही पुढची लेअर ओपन केलं तिथं आपण बासिंग वगैरे पण ॲड केले आहे. जर तुम्हाला ह्याऐवजी दुसरं कुठलं मंगळसूत्र किंवा बासिंग ॲड करायचं तुम्ही ते पण करू शकता. जरुरी नाही किंवा इम्पॉर्टंट नाही की तुम्ही हेच हे करा. जर आपण त्यानुसार पुढची लेअर जर ओपन करतोय तर पुढची लेअरमध्ये आपल्याला बघा तुम्ही इथं वाजंत्री पाहू शकता, जसं की डमरू वगैरे घेतलेले आहेत. त्याची पुढची लेअरमध्ये आपण शहनाई वगैरे घेतली आहे. हे पण तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲड करू शकता. जर तुम्हाला हे नाही ॲड करायचं यांना डिलीट करून दुसरं काही वेगळं तुमच्याकडे असेल अजून चांगलं दिसायला, अट्रॅक्टिव्ह दिसायला, ते पण तुम्ही ॲड करू शकता. क्योंकि डिझाईन आपली असते, आपण आपल्या पद्धतीने तिला अजून एडिट करू शकतो, अजून चांगल्या पद्धतीने तिला प्रेझेंट करू शकतो कस्टमरसाठी. तर हे मी माझ्या पद्धतीने ॲडजस्ट करून दिले, तुम्ही तुमच्या पद्धतीने सर्व एडिट करू शकता. म्हणून आपण सर्व लेअर हे मर्ज नाही केलं आहे, एडिटेबल केलं आहे. तुम्ही डायरेक्टली डिलीट किंवा हाईड करून दुसरं काही ॲड करू शकता.
पुढे जे आपण स्क्रोल केलं तर आपल्याला पुढं बघा, पुढे दिसत असेल की एक पुढची लेअर आपण ॲड केली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की डिझाईन ॲड केली आपण खाली. ही डिझाईन आपण प्रत्येकी नावाचा खाली ॲड करणार आहोत. तर याला आपण थोडं छोटं करू, झूम करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल काय ॲड केलं आहे. तर पुढे आपण जर ओपन केलं तर आपल्याला एका समस्त परिवाराचं PNG दिसतं. PNG म्हणजे टेक्स्ट आहे ते. त्यावर तुम्ही जर डबल क्लिक केलं तर तुम्ही त्याला एडिट करू शकता. अशा प्रकारे दिसतं. त्यानंतर जे पुढे स्क्रोल केलं आणि हा तुम्ही एक सांगतो तुम्हाला, पुढचे दोन लेअर ओपन केले की तुम्हाला एक डॉट दिसेल बघा, छोटे छोटे गोल दिसतात तुम्हाला. आणि त्याचं वरचं ओपन केलं तर तुम्हाला एक निमंत्रण दिसतं. तर तुम्ही यांना डायरेक्ट जर असं एडिट करायचं म्हणा तर शक्यतो ते नाही होऊ शकत, कारण आपण काय केलं आहे, या सर्वांना एक प्रकारचं लिंक केलेलं आहे सर्वांना एक दुसऱ्याशी, म्हणजे कुठलीही PNG किंवा कुठलाही टेक्स्ट आपल्या पार्टनरला सोडून नको जायला. त्यामुळे आपण यांना लिंक केलं तर ते डायरेक्ट नाही होणार. त्यांना अनलिंक करायचं तुम्ही बाजूला बघा ह्या लेअरला पाहू शकता. ही जी आपली लेयर्स असतात हे बघा, हे लेअर तुम्ही बघू शकता. बघा इथे एक लिंकचं ऑप्शन दिसते बघता तुम्ही प्रत्येक लेअरला. त्यांना अनलिंक करण्यासाठी बघा खाली एक छोटंसं लिंकचं ऑप्शन आहे, त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर ती लेअर अनलिंक होते. पण आपण लिंक यासाठी केली होती की प्रत्येक एक लेअर मर्ज व्हायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही ते डबल क्लिक करून पण चेंज करू शकताय. जर मुवमेंट चेंज करायचं तर तुम्ही इथं अनलिंक करून पण करू शकताय. बघा ऑप्शन दिलं आहे खाली, तुम्ही अनलिंक करू शकता. तर जर आपण पुढे स्क्रोल करू, त्यानंतर पुढची जी लेअर आपण ओपन करतो ही नंबरची लेअर 7 नंबरची, त्यात तुम्हाला परत ते डिझाईन वगैरे बघायला भेटते. पुढे आलो की तुम्हाला परत एक शुभमंगल कार्यालय मुंबई नावाचं एक टेक्स्ट दिसेल, जे पण फुल्ली एडिटेबल आहे, एडिट करू शकता. शेप आपण ओपन केले त्यात तुम्हाला गोल शेप दिसतील आणि मध्ये एक स्थळ नावाचं ऑप्शन दिसतं, त्यामध्ये तुम्ही एडिट करू शकता. त्यानंतर याला आपण सेम केलं आहे, सर्वांना लिंक केलेलं आहे. लिंक कसं काढायचं हे तुम्हाला तर माहिती आहे. आणि लिंक यासाठी करावं लागतं की आपण एडिट करताना एका टेक्स्टला एडिट करताना दुसऱ्या टेक्स्टवरती इफेक्ट नको व्हायला, त्यामुळे आपण लिंक करून ठेवतो किंवा त्याला लॉक करून ठेवतो. तर मी त्यांना लिंक करून ठेवलं आहे. आणि लिंक कसं करायचं, खाली दिलेल्या ऑप्शनवरती वरती जरा स्क्रोल केलं आणि थोडं कार्डला खाली घेतलं, ओपन केलं तर परत सेम आपल्याला डिझाईन दिसते ती. ओपन केलं की टेक्स्ट दिसतं. पुढचे दोन ओपन केले तर आपल्याला डॉट्स वगैरे आणि हार्टचं टेक्स्ट दिसतं. यावरती बी सेम प्रोसेस तुम्ही एडिट करू शकता. डेट वगैरे जे काय असेल ते, वार वगैरे, हळद, तुम्ही हळद समारंभ वगैरे जे काय असेल, तुम्हाला जर हळदीचं PNG वगैरे ते ॲड करायचे करू शकता. मी जरा थोडं सिम्पल पण असा प्रयत्न केला, कारण सिम्पल पत्रिका भली छान दिसते. तुम्ही इथं हळद वगैरे जे काय असेल ते ॲड करू शकता. स्थळला जे काही PNG आपण ॲड करतो तुम्ही बघितलं असं पत्रिका ते पण ॲड करू शकता. पण थोडं आपली व्हायरल साईडनं जे डिझाईन असते ना ते ऑलरेडी लई आपण डिझाईन केलेली आहे, त्यामुळे आतून आपण नॉर्मल ठेवलं आहे.
पुढे स्क्रोल केल्यानंतर बघा एक वेगळी प्रकारची डिझाईन दिसते. थोडी वर घेतली, सर्वांना आपण सेम यासाठी घेतलं आहे की वेगळं काही नको दिसायला, सर्व मॅचिंग दिसायला. तर पुढची लेअर जर अनलिंक केली, अनलिंक म्हणजे ओपन केली लेअरला, तर हिला पण तुम्ही फुल एडिट करू शकता. त्यानंतर त्याला बघा एक मस्त आपण एक फॉन्टमध्ये शुभिवान एडिट केलं आहे. कशा प्रकारे एडिट केलं आहे एकदम छान पद्धतीने केलं आहे. तुम्ही ह्याला तुम्हाला हे डबल एडिट करायची तर आवश्यकता नाहीच पडणार, पण जर तुम्हाला करायचीच असेल तर बघ खाली ते छोटासा बॉक्स दिसतो, त्या बॉक्सवरती क्लिक करा. तुम्हाला दिसेल की हे चेंज आहे, आपल्याला हा उकार वगैरे व्यवस्थित लावला आपण दुसरा, आणि ह्या नावावर तुम्ही डबल क्लिक केला त्याला आपण चेंज करू शकता. जे चेंज झाल्यानंतर फक्त कंट्रोल एस करा, ते चेंज होईल. आता इथनं डायरेक्ट तुम्ही कट करू शकता. असं इथं येस न विचारतो, इथे येस केलं तर तुम्ही जे चेंज करता ते सेव्ह होणार. तर आपण काय सध्या नाही चेंज करत. पुढचं ऑप्शन ओपन येते, तर आपण इथं बघा छान प्रकारे वधू आणि वरचं एक PNG घेतलं आहे, शॉर्ट आहे, त्याला पण आपण लिंक केल्यामुळे ते जागेवर नाही राहणार. ते बघा अनलिंक करावं लागेल. तर तुम्ही बघू शकता छान प्रकारे घेतलं आहे आपण. थोडं झूम आउट करू. पुढची लेअर ओपन केली तर तुम्हाला हे दोन प्रकारचे डिझाईन दिसतात, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला इथं नवरी वगैरे किंवा नवरदेवाचे असेल त्याच्या फॅमिलीच्या रिलेटिव्हचे नाव वगैरे दिसतील. थोडं वरती स्क्रोल केलं तुम्हाला नवरी वगैरे नाव दिसतं, त्याची सो का आपण लावतो. त्यानंतर तुम्ही यापैकी जे नवरीचे नाव असेल तिला पण एडिट करू शकता. आपण सर्व लेअरला एक एक ग्रुप टाईप आपण क्रिएट केले, ग्रुप टाईप आपण त्यांना लॉक केलं आहे, म्हणून एडिट करताना व्यवस्थित बघा की लेअर लॉक आहे, त्यामुळे एडिट होत नसेल तर लेअरला अनलिंक करूनच एडिट करा. त्यानंतर तुम्ही जर हे खालचं पण नसतं याला पण तुम्ही एडिट वगैरे करू शकता. यापैकी तुम्हाला जर चेंज करायचे असेल जसं की नवरीला पुढं घ्यायचं, नवरीला मागे असेल तसं पण तुम्ही करू शकता. यात पण तुम्ही चेंजेस करू शकता. त्यानंतर जर आपण थोडं पुढे स्क्रोल केलं, इथं बघा इथं पण तुम्हाला नवरदेवचं वगैरे फॅमिली रिलेटिव्हचे नाव दिसतात. त्यानंतर नवरदेवचे नाव दिसेल तुम्हाला, त्याला पण एडिट करू शकता. त्यानंतर तुम्हाला दिसेल ची वगैरे दिसतो, त्याला पण तुम्ही फुल एडिट करू शकता. आणि लास्टमध्ये तुम्हाला दिसते गणपती बाप्पाचा छानसा फोटो आहे, तो तुम्ही या जागी दुसरा पण कुठला घेऊ शकता, पण मला या पत्रिकेवरती हा शोभून दिसला त्यामुळे मी हा ॲड केला. ॲडजस्टमेंट याची बघून घ्यायची. पत्रिका क्रिएट करताना काय करायचं मित्रांनो, साईडने बघा एक स्केल टाईप दिसतं, ते स्केल घ्यायची, तिला बघा एक मध्यस्थ ऑटोमॅटिक ते थांबते. ही पर आधी सेट करून घ्यायची. ही सेट केल्यानंतरच तुम्ही व्यवस्थित सेंटरमध्ये तुमचे सर्व काही बनवू शकता. आता मी थोडं क्रॉस केलं आहे, जरा डिझाईन तिची शेप आहे, फ्लावर्स वगैरे यांना बघून व्यवस्थित सेंटर पकडलं आहे आणि सर्व डिझाईन त्यात ते सेट केलेली आहे. सेटिंग झाल्यानंतर तुम्ही हे डायरेक्टली स्क्रोल करू शकता. नवरदेव नवरीच्या नावाची तुम्हाला सेटिंग बघायची असेल व्यवस्थित असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वरून स्केल खाली घेऊ शकता.
म्हणजे शेप वगैरे बघू शकता की व्यवस्थित दिसतंय का नाही, कुठं काही वेडवाका नाही दिसत असेल तर व्यवस्थित झाले की अशा पद्धतीने तुम्ही बघा सिम्पल आणि सरळ किती सोपी पद्धतीने आपण एक छोटीशी छान अशी पत्रिका बनवली आहे. अशी पत्रिका बनवून द्यायची. जर तुम्ही मोबाईल युजर असाल तर मोबाईलसाठी आपण सर्व प्रकारचे PNGs तुम्हाला अवेलेबल केले आहे. पत्रिका घ्या, पिक्सल लॅब ॲपमध्ये तुम्हाला माहिती की टेक्स्ट कसे ॲड करता, टेक्स्ट घ्या. पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला फक्त आतला जो भाग असतो टेक्स्टचा तो तुम्हाला ठेवावा लागेल, बाकी सर्व जे डिझाईन आहे ते तुम्ही सिम्पल ॲज it is फोटोशॉपसारखी करू शकता. डिझाईनला सेव्ह कसं करायचं हे तर तुम्हाला माहिती असेल की फाईलमध्ये जाऊन सेव्ह ॲज करावं लागतं, त्यानंतर ही डिझाईन सेव्ह होते. नंतर ही डिझाईन दिसते कशी ही पण तुम्हाला इकडून मी शो करून दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने सारी डिझाईन दिसते आपल्याला, नाव वगैरे व्यवस्थित एकदम. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास एक लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा की तुमच्या डिझायनर मित्र असेल त्यांना हे शेअर करा की तुम्ही अशा पद्धतीने पण क्लायंटला एक सोप्या आणि सरळ पद्धतीने डिझाईन देऊ शकता. बाकी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला आपण लवकरच भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.